अमावस्येची ती रात्र, ती रात्र जेव्हा चंद्र आकाशातून लुप्त होतो आणि अंधार आपली संपूर्ण ताकद घेऊन जमिनीवर पसरतो. लोक म्हणतात की अशा रात्री सावल्या जिवंत होतात आणि त्या आत्मा ज्या आपले ठिकाण गाठू शकल्या नाहीत त्या रस्त्यांवर, सुनसान वाटांवर भटकू लागतात. हे फक्त कथा नाही तर एक वास्तव आहे जे महेशला त्या रात्री कळलं. महेश एक ट्रक ड्रायव्हर, ज्यासाठी त्याचा ट्रक म्हणजे त्याची रोजीरोटी होती. तो अंधाराला घाबरत नव्हता, ना त्या अफवांना ज्या ढाब्यांवर चहाच्या कपासोबत ऐकायला मिळायच्या. पण एका अमावस्येच्या रात्री जेव्हा धुक्यानं रस्ताच गिळून टाकला होता आणि हवेत सडलेला वासाचा दर्प भरला होता, त्या रात्री महेशचा विश्वास डळमळून गेला. ही गोष्ट आहे एका घाट रस्त्याची, जिथे सन्नाटा देखील ओरडतो, त्या धुक्याची जे सावल्यांना लपवतो आणि त्या आत्म्यांची ज्या आपला अपूर्ण प्रवास पूर्ण करण्यासाठी प्रत्येक जाणाऱ्या येणाऱ्याकडे मदत मागतात. माझं नाव महेश आहे आणि मी एक ट्रक ड्रायव्हर आहे. रात्री रस्त्यावर गाडी चालवणं, सामान एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवणं हेच माझं काम आहे. पण त्या अमावस्येच्या रात्री मी जे पाहिलं, जे अनुभवलं ते खूप विचित्र आणि अमानवीय होतं. आपल्याला नेहमी ट्रक ड्रायव्हरच्या आयुष्याशी जोडलेल्या भूताखेतांच्या गोष्टी ऐकायला मिळतात, पण जेव्हा अशा भयानक घटना स्वतःवर येतात तेव्हा अंग शहारून जातं, आत्माच हादरतो. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातली अशीच एक गोष्ट सांगतो जी माझ्यासोबत काही वर्षापूर्वी अमावस्येच्या रात्री घडली होती. त्या रात्री आकाशात चंद्र नव्हता आणि रस्ते पूर्णपणे सुनसान होते. कोरोनाचा तो काळ तुम्हा सगळ्यांना आठवतच असेल आणि हेही आठवत असेल की आपण सगळ्यांनी ते दिवस कसे काय काढले होते. त्या काळात माझ्याकडे एक मीडियम साईजचा ट्रक होता. लॉकडाऊनमुळे काम बंद पडलं होतं आणि मी अनेक दिवस घरातच बसलो होतो. एक दिवस अचानक मला एक काम मिळालं. माझ्या शेजारी राहणारे काका सरकारी रुग्णालयात काम करायचे. त्यांनी येऊन मला सांगितलं की त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्सची कमतरता आहे. आपत्कालीन स्थितीत रुग्णालयाचं आवश्यक सामान आणणं नेणं यासाठी त्यांना एका गाडीची गरज आहे.
आता मी हॉस्पिटलचं नाव आणि बाकी तपशील इथे सांगू शकत नाही, कारण त्या गोष्टी सरकारशी संबंधित आहेत. त्या दिवसात कदाचित सगळ्यांनाच पैशांची अडचण होती, मलाही होती. हॉस्पिटलचं काम असल्यामुळे मला घराबाहेर पडायची संधी मिळत होती. शिवाय काम आणि पैसे दोन्ही. अशावेळी माझ्या जागी कोणीही असतं तर नाही म्हटलं नसतं. मीही लगेच कामाला तयार झालो. दुसऱ्या दिवशी ट्रक घेऊन मी हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथं मला एक विचित्र दिसणारे कपडे दिले, पांढऱ्या कोटासारखं काहीतरी, एक I D आणि सरकारी कागदपत्र बनवून दिली, म्हणजे पोलिसांनी वाटेत अडवलं तरी काही अडचण येऊ नये म्हणून. काही दिवस मी रुग्णालयातून स्ट्रेचर, ऑक्सिजन सिलेंडर आणि बाकी मेडिकल सामान वाहून नेऊ लागलो. सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण एके दिवशी दुपारी हॉस्पिटलमधून फोन आला. सांगितलं गेलं की काही महत्त्वाचं सामान नागपूरला पोहोचवायचं आहे. मला काय सामान आहे, काय नेणार आहे याची कल्पना नव्हती. पण प्रवास साधारण दहा बारा तासांचा होता, म्हणजे पैसेही बरेच मिळणार होते. मी लगेच हॉस्पिटलला पोहोचलो. पण तिथं जाऊन जे पाहिलं त्याने माझे डोळे विस्फारले. दोन प्रेतं लाकडी बॉक्समध्ये बंद करून माझ्या ट्रकमध्ये ठेवली जात होती. हे पाहून मी थक्क झालो. मी तिथल्या वॉर्ड बॉयला विचारलं, भाऊ हे काय करताय तुम्ही? ही ॲम्ब्युलन्स नाही आहे प्रेत नेण्यासाठी. त्याने मला फारसं न सांगता फक्त एवढंच उत्तर दिलं, डॉक्टर साहेबांनी जे सांगितलं तेच करतोय. मी संतापून डॉक्टरांकडे गेलो आणि त्यांनाही तीच गोष्ट सांगितली. ते मला समजावू लागले की खूप मोठी इमर्जन्सी आहे आणि त्यांच्याकडे ॲम्ब्युलन्स उपलब्ध नाही. मी सरळ सरळ नकार दिला. मी इतक्या दूर प्रेत नेणार नाही, हे माझं काम नाही. मग त्यांनी मला धमकावलं की जर मी त्यांचं ऐकलं नाही तर मला मागच्या कामाचे एकही रुपये मिळणार नाही. हे सरकारी काम आहे आणि इमर्जन्सीत मला करावंच लागेल. मी रागात होतो, पण गोष्ट पैशांवर आली म्हणून माझा निर्णय बदलावा लागला. मी अनिच्छेने त्या दोन प्रेतांना नेण्यास तयार झालो. त्या दिवशी अमावस्येची रात्र होती. साधारणपणे घरचे मला अमावस्येला बाहेर जाऊ देत नाहीत. ते नेहमी एक गोष्ट सांगतात, अमावस्येच्या रात्री बाहेर पडू नकोस, ही फक्त अंधारी रात्र नसते. त्या रात्री काळ्या शक्ती आणि भटकणाऱ्या आत्म्या ताकदवान होतात आणि ज्यांना कधी आत्मा दिसतच नाहीत त्यांनाही त्या रात्री आत्मे दिसत होते. पण त्या दिवशी परिस्थिती अशी होती की घरात पैशांची टंचाई होती. त्यामुळे मला नाईलाजाने हे काम घ्यावं लागलं. मी मनाशी म्हटलं, एका रात्रीचीच तर गोष्ट आहे, काय बिघडणार आहे? वादविवाद आणि बोलचालीत बऱ्यापैकी वेळ निघून गेला. संध्याकाळचे सात वाजले आणि मी हॉस्पिटलमधून निघालो. ट्रकच्या मागे त्या दोन बॉडी लाकडी बॉक्समध्ये बंद पडल्या होत्या. शहराची गर्दी संपताच रस्ते रिकामे होऊ लागले. रात्रीचे दहा वाजले होते. पोटात भुकेनं गोळे येऊ लागले. आईने दिलेला डबा माझ्याकडे होता, पोळी भाजी आणि लोणचं. मी ठरवलं की कुठेतरी थांबून जेवून घेतो. थोडं पुढे एका छोट्याशा गावाजवळ मला एक ढाबा दिसला. ढाब्यावर फक्त दोन चार लोक बसले होते. बाकी आसपास गडद शांतता होती. मी ट्रक बाजूला लावला, डबा काढला आणि तिथंच ढाब्यावर बसून जेवायला लागलो. गार वारा सुटला होता आणि डोळ्यांवर झोपही हावी होत होती. जेवून झाल्यावर मी ठरवलं, थोडा वेळ ट्रकमध्येच विसावतो, मग पुढे निघेन. मी ट्रकच्या सीटवर पडून डोळे मिटले, पण झोप फारच हलकी होती. ड्रायव्हर असलो तरी हलक्या आवाजानंही चटकन जाग यायची. काही क्षण जेमतेम डुलकी लागली होती. इतक्यात मागून काहीतरी खळखळल्याचा आवाज आला. मी दचकून जागा झालो. आवाज ट्रकच्या मागून येत होता. मी काचेतून मागे डोकावून पाहिलं. आत काही नव्हतं, फक्त एक मंद प्रकाशाची बल्ब होती आणि त्याखाली त्या डेड बॉडीचे बॉक्स पडले होते. थोडा वेळ तसाच पडून राहिलो, पण डोळ्यांना पुन्हा झोप आली नाही. काही वेळाने मी गाडीतून खाली उतरलो. पाहिलं तर ढाबा जवळजवळ रिकामा झाला होता. ढाबेवाला आपलं सामान आवरत होता. मी त्याच्या जवळ जाऊन विचारलं, भाऊ, चहा मिळेल का? तो माझ्याकडे न पाहताच म्हणाला, नाही साहेब, सगळं संपलंय, दूधही उरलेलं नाही. आम्ही इथे रात्री उशिरा राहत नाही. कोरोनामुळे गाड्याही फारशा येत नाहीत. मी वळून निघणार इतक्यात त्याने अचानक विचारलं, तुम्ही यावेळी घाट पार करणार आहात का? मी फक्त मान हलवली आणि म्हणालो, हो, थोडं सरकारी सामान आहे, सकाळपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. नाही नेलं तर पैसे मिळणार नाहीत. तो थोडा विचार करून म्हणाला, धोका वाढतंय, जपून जा. त्याच्या आवाजात काहीतरी विचित्र होतं, जणू तो पुढचं बोलायला घाबरत होता. मी जास्त लक्ष दिलं नाही. मजबुरी होती, मला पुढे तर जायचंच होतं. मी ट्रक स्टार्ट केला आणि पुढे निघालो. साधारण दहा पंधरा किलोमीटर नंतर घाटाची चढणी सुरू झाली. घाटात दाट काळोख पसरला होता. ट्रकच्या हेडलाईटशिवाय काहीच दिसत नव्हतं. रस्ता वळणावळणाचा आणि पूर्ण सुनसान होता. ना पुढे गाडी ना मागे. हवा कडाड्याची थंड होती आणि त्यात कुचक्या वासाचा दर्प पसरला होता.
जणू आसपास कुठला तरी प्राणी मेलेला होता. मी लगेच खिडक्या बंद केल्या. अचानक कानात काही विचित्र आवाज येऊ लागले. असं वाटलं जणू माझ्याजवळ कोणी श्वास घेत आहे. मी रेडिओ लावला, पण त्यात फक्त खळखळाटच ऐकू येत होता. घाटाच्या रस्त्यावर एक ओसाड वळण आलं. धुकं इतकं दाट झालं होतं की हेडलाईटची रोषणाईसुद्धा व्यर्थ वाटत होती. चारही बाजूंना गडद सन्नाटा, ना पक्ष्याचा आवाज ना प्राण्यांचा, फक्त वाऱ्याची सनसनाटी आणि ट्रकच्या इंजिनचा गडगडाट. अचानक गाडीचा वेग कमी होऊ लागला. मी एक्सेलेटर दाबलं, पण ट्रक झटके देत पुढे सरकू लागला. मला वाटलं इंजिनमध्ये काहीतरी बिघाड झाला असावा. मी ट्रक बाजूला लावला आणि खाली उतरून बोनेट उघडला, पण काय खराबी आहे हे कळेना. इतक्यात मागून एक आवाज आला, कुठे चाललायस? मी झटकन मागे वळलो. धुकं इतकं होतं की काहीच दिसेना. आवाज ऐकून छाती धडधड वाढली, पण मी स्वतःला समजावलं, कदाचित माझा भास असेल. मी घाईघाईनं इंजन तपासलं, बोनेट बंद केलं आणि परत ट्रकमध्ये जाऊन बसलो. ट्रक स्टार्ट केला, पण पुन्हा तीच अडचण. गाडी थोडी चालली आणि पुन्हा बंद पडली. मी हैराण झालो. एवढ्यात हेडलाईटच्या प्रकाशात मला रस्त्यावर एक अज्ञात माणूस दिसला. उंच, बारीक, मान खाली घालून उभा होता. त्याने काळा कोट घातला होता आणि हातात लाकडी काठी होती. मी समजलो कदाचित एखादा प्रवासी असेल. मी हॉर्न वाजवला. काहीच हालचाल नाही. मी खिडकीतून डोकं बाहेर काढलं आणि ओरडलो, भाऊ, रस्त्याच्या मधोमध का उभा आहेस? तो हळूहळू माझ्याकडे वळला. त्याचा चेहरा धुक्यात दडलेला होता, पण जसजसा तो जवळ आला तसतसा माझा थरकाप उडाला. त्याचा चेहरा चेहराच नव्हता, फक्त एक काळोखलेलं पोकळ खोबणं, ज्यातून दोन पांढऱ्या डोळ्यांचा प्रकाश चमकत होता. त्याने काठी जमिनीवर आपटली आणि पुन्हा विचारलं, कुठे चाललायस? नेमका तोच प्रश्न जो थोडा आधी कोणीतरी विचारला होता. त्याचा आवाज खोल जणू विहिरीच्या तळातून उमटला होता. म्हणजेच थोडा आधी मी जे ऐकलं होतं तो भास नव्हता. माझं डोकं सुन्न झालं. आधीच गाडी बिघडत होती आणि आता गाडी सोडून पळायचं तर कुठे? चारही बाजू धुक्याने व्यापलेली. मी थरथरत सरळ समोर पाहत बसलो. त्या माणसाने पुन्हा तोच प्रश्न विचारला, कुठे चाललायस? यावेळी त्याच्या आवाजात रागही होता. मी धैर्य गोळा करून उत्तर दिलं, नागपूरला माल पोहोचवायचा आहे. त्याचे पांढरे डोळे झपकले, जणू त्याला आधीच ठाऊक होतं की गाडीत काय आहे. मग तो पुढे म्हणाला, मलाही जावं लागेल, खूप दूर, पण मी कुठेही गेलो तरी परत इथेच येऊन अडकतो. मी घाबरून डोळे घट्ट मिटून घेतले. त्याचे शब्द, त्याचा तो आवाज माझ्या कानात टोचल्यासारखा भासत होता. माझ्या अंगातील भीती अधिकच वाढत होती. त्या भयानक गोष्टीतून मी कसा सुटू हेच मला कळत नव्हतं. माझे हातपाय गार पडले. तेव्हा त्यानं म्हटलं, मला पुढे सोडून दे. हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. मला एका भूतासोबत प्रवास करावा लागणार होता. मी घाबरून हळूच मान डोलावली, पण तो ट्रकच्या मागच्या बाजूला निघून गेला. मी साईड मिररमध्ये पाहिलं तर तो कुठेच दिसेनासा झाला. वाटलं जणू अचानक हवेत विरून गेला किंवा मग धुक्यात मिसळून गेला. मी काही ना विचारता गिअर बदलला आणि कसाबसा ट्रक पुढे सरकवला. पण जसेच ट्रक त्या माणसाजवळून गेला, ट्रकची लाईट क्षणभर बंद झाली, जणू कुणीतरी स्विच जबरदस्तीने बंद केल्यासारखं. आणि त्या एका क्षणात सगळं अंधारात बुडून गेलं. मला माझ्या सीटच्या मागे काहीतरी जाणवलं. हो, तो आता रस्त्यावर नव्हता, तो ट्रकमध्ये होता. मी जोरात ब्रेक दाबला. ट्रक जागच्या जागी थांबला. मी घाबरून ओरडलो, कोण आहेस तू? काय हवंय तुला? पण काही उत्तर आलं नाही. चौकडे फक्त धुकंच धुकं. हातासमोर हात दिसणार नाही इतका गडद अंधार. आणि तेव्हाच ट्रकचं इंजिन आपोआप सुरू झालं. लाईट्स पुन्हा पेटल्या आणि ट्रक हळूहळू मागे सरकू लागला. मी काही समजू शकलो नाही. तसेच मी ट्रकवरून उडी मारली आणि मागच्या बाजूला धावत सुटलो. मी ट्रकवरून उडी मारताच ट्रक पुन्हा स्वतःहून थांबला. तरीही मी मागेच गेलो आणि मागचा शटर उघडला. आत नेहमीप्रमाणे ते दोन लाकडी बॉक्स होते, पण एका बॉक्सचं झाकण थोडंसं उघडं होतं. ते पाहून मी दगडासारखा थिजून उभा राहिलो. तेव्हाच त्या बॉक्सच्या आतून एक विचित्र आवाज येऊ लागला, जणू कुणीतरी आतून ते झाकण उघडण्याचा प्रयत्न करत होतं. हे पाहून माझे हातपाय सुन्न झाले. मी चहूकडे पाहिलं. अंधार आता आणखीनच गडद झाला होता. मी घाईघाईने शटर बंद करून परत पुढे आलो. पाहिलं तर तो माणूस आता गाडीत नव्हता. मी पटकन ट्रकमध्ये बसलो आणि इंजिन सुरू केलं. यावेळी ट्रक व्यवस्थित सुरू झाला. मी विचार केला, इथून लवकर बाहेर पडायला हवं. काही अंतर गेल्यानंतर ट्रक पुन्हा थांबला. यावेळी इंजिन बंद झालं. मी कितीही प्रयत्न केला तरी इंजिन सुरू झालं नाही. बाहेरचं धुकं आणखी दाट झालं.
अचानक रस्त्यावर काही हालचाल झाली. काही खणखणीत आवाज ऐकू आले. मी हेडलाईटच्या मंद प्रकाशात पुढे पाहिलं. गाडीजवळच मला एक बाई दिसली. एक लांब पांढरी साडी, डोकं झुकून हळूहळू माझ्याकडे येत होती. ती चालत नव्हती, ती हवेत तरंगत होती. तिचे पाय जमिनीला टेकत नव्हते. हे पाहून माझ्या तोंडून किंकाळी फुटता फुटता अडली. ती माझ्या जवळ आली आणि खिडकीबाहेर थांबली. मी नजर चुकवत तिच्या हालचालीकडे पाहत होतो. जसं पाण्यात माणूस तरंगतो तशीच ती हवेत तरंगत होती. तिने हळूहळू डोकं वर केलं. तिचा चेहरा पाहून माझा श्वास अडकला. डोळ्यांच्या जागी खोल काळी पोकळी होती आणि तिच्या तोंडातून घरघरत्या आवाजात काही शब्द बाहेर पडले. मला पुढे जायचे आहे, मला पुढे सोडून दे. तिचा आवाज थरथरत होता. हा घाटाचा रस्ता खरोखरच भयानक होता. माझं हृदय धडधडू लागलं. तिच्याकडे पाहायची हिंमत होत नव्हती. मी थरथरत्या हाताने चाबी फिरवली, पण इंजिन सुरू झालंच नाही. मी घाबरून डोळे घट्ट मिटले आणि चेहरा दुसरीकडे वळवला. तेवढ्यात ती खिडकीवर हात आपटू लागली. मी घाबरून खालीच वाकलो आणि थरथरत बसलो. मला बाहेर पाहायचंच नव्हतं. काही मिनिटं तो आवाज चालू राहिला आणि अचानक सगळं शांत झालं. तरीही मी लगेच बाहेर पाहिलं नाही. बराच वेळ तसा खाली वाकून बसलो. खूप उशिराने मी डोळे उघडले आणि हळूच काचेकडे वर पाहिलं. ती गायब झाली होती, पण खिडकीच्या काचेवर रक्ताचे डाग होते जे हळूहळू खाली ओघळत होते. मी पुन्हा स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी इंजिन लगेच सुरू झालं, पण मी आता पुढे सरकलो नाही. माझी अवस्था खूप बिकट झाली होती. मनात सतत हेच विचार चालू होते की घाटाचा रस्ता नुकताच सुरू झाला आहे आणि घाट पार करण्यासाठी अजून सुमारे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागतील. त्यावेळेस पुढे जाण्याची मला हिंमतही होत नव्हती. कळत नव्हतं पुढे अजून काय काय दिसू शकेल. मी विचार केला, हे चांगलं आहे की परत त्या ढाब्यावर जाऊन थांबावं. रात्र काळोखात होती. रस्ता पूर्णपणे रिकामा होता. मी ट्रकला युटर्न मारून तिथेच पाठीमागे वळलो आणि नंतर ट्रक गतीने धोकत निघालो. परत जाताना माझे लक्ष वारंवार रिअर व्ह्यू मिररकडे जात चालले होते. काही वेळानंतर मला तो काळा कोट घातलेला माणूस दिसला. तो तसाच रस्त्यात उभा होता. त्याच्या पांढऱ्या डोळ्यांनी कोऱ्यातून चमक दाखवली. एकदा तो पाहिल्यावर मग परत तिथे बघण्याची माझ्या धाडसच उरलं नाही. जेव्हा मी ट्रक वळवला तेव्हा एक एक करून विचित्र विचित्र सावल्या दिसायला लागल्या. घाटाचा रस्ता वळणदार होता आणि प्रत्येक वळणावर विचित्र पांढऱ्या काळ्या सावल्या उभ्या होत्या. सगळे माझ्याकडेच ताकद भरून पाहत होते.
काहींचे चेहरे स्पष्ट दिसत होते तर काहींचे चेहरेच नव्हते. कुणाच्या डोळ्यात उजेड चमकत होता तर कुणाच्या डोळ्यात फक्त काळोख होता. प्रत्येकजण ट्रकला स्पर्श करायचा प्रयत्न करत होता. काही जण ट्रक थांबवण्यासाठी इशारा करत होते. मी देवाचे नाव घेऊन थेट समोर पाहत ट्रक मागे ढकलत चाललो होतो. तो घाट रस्ता त्यावेळी जणू भटकत्या आत्म्यांचा रस्ता बनला होता. सुमारे पंधरा वीस मिनिटांनी मी परत त्या ढाब्यावर पोहोचलो. ढाब्याबाहेर आग पेटवून एक माणूस बसला होता. माझी गाडी जोरात येताना पाहून तो उठला. मी गाडी ढाब्याच्या समोर थांबवली आणि स्टेअरिंगवर डोकं ठेवून बसलो. माझं संपूर्ण अंग घामाने भिजलेलं होतं. श्वास जलद वेगाने येत होते. तसं असताना एका आवाजाने मला सावरलं. काय झालं? परत का आलास? त्या एका क्षणासाठी माझ्या हात भीती पसरली. मी सावधपणे बाहेर पाहिलं. ढाब्याच्याकडे तो माणूस उभा होता ज्याच्याशी काही वेळा मी आधी बोललो होतो. मी फिरून सगळीकडे बघितलं. सगळं पूर्वीसारखंच शांत आणि सुनसान होतं. कुठलीही हालचाल नव्हती. मी हळूच गाडीमधून उतरून त्या माणसाजवळ बसलो. एका लाकडी खुर्चीवर तोच बसला होता. काही वेळ शांततेने बसल्यानंतर त्याने मला विचारलं, काही वाईट दिसलंय का तुला? मी फक्त मान हलवली. त्याने मला पाणी आणून दिलं आणि माझ्याजवळ बसून म्हणाला, हा घाटाचा रस्ता आहे. या घाटावर इतक्या वर्षात अनेक अपघात झाले आहेत. आज तर अमावस्येची रात्र आहे. इथे अमावस्येच्या रात्री आत्मा भटकतात. लोक म्हणतात जे इथे मरण पावले त्यांच्या आत्म्यांना त्यांच्या गंतव्यस्थानी जायचं असतं, म्हणून त्या गाड्यांना रोखतात, मदत मागतात. त्याने श्वास सोडला आणि पुढे म्हणाला, पण जो त्यांच्यासोबत निघतो तो पुन्हा कधीच परत येत नाही. त्यानंतर मला लक्षात आले की आज अमावस्येची रात्र आहे, म्हणूनच मी तिथेच थांबलो. मी शांतपणे त्याची मतं ऐकत होतो. अचानक मागून एक थंड वाऱ्याचा झोका आला. मी पलटून पाहिले. दूर रस्त्यावर काही काळ्या सावल्या हलताना दिसत होत्या. ढाब्यावाल्याने माझ्याकडे नजर ठेवत म्हणाला, तिथे बघू नकोस, ते अजूनही वाट पाहत आहे. त्यांना असं वाटतं की तू त्यांना त्यांच्या गंतव्यस्थानी सोडायला आला आहेस. तुझं नशीब चांगलं आहे की तू आज वाचलास, नाहीतर ते तुला आपल्याबरोबर घ्यायचे. आणि अचानक बोलून तो थांबला. संपूर्ण रात्र मी त्याच ढाब्यावर बसून राहिलो आणि सकाळ होताच मी पुढच्या प्रवासाला निघालो.